राज्यात पुन्हा एकदा वातावरणात बदल होत आहे. राज्यात पूर्व विदर्भात अवकाळी पाऊस हजेरी लावण्याची शक्यता सुप्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी व्यक्त केलंय. छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या भागात कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्याने त्या भागात गारपीट होऊ शकते. महाराष्ट्रालगतच्या जबलपूर भागात गारपीट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे याचा प्रभाव राज्यातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांमध्ये होऊन या भागात पावसाचा अंदाज पंजाबराव डख यांनी वर्तवलाय. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे देशात काही महाराष्ट्रातही ठिकाणी ढगाळ वातावरणासह पावसाची हजेरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. येत्या 3 ते 4 दिवसात हवामानात बदल होईल असा अंदाज आहेच. जोरदार वारे देखील वाहू शकतात. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील 24 तासात महाराष्ट्रासह अनेक राज्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होईल. राज्यात कोकण वगळता काही भागात तुरळक पावसाची हजेरी पाहायला मिळू शकते. 25 आणि 24 फेब्रुवारी रोजी विदर्भ आणि मराठवाड्यात अवकाळी पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मराठवाड्यात देखील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस बरसण्याची शक्यता आहे. मुंबई आणि पुण्यात कोरडं हवामान राहील असा इशारा हवामान विभागाकडून सांगण्यात आला आहे.